मुंबईमध्ये सुद्धा सकाळपासून पाऊस सुरू आहे. पावसाची हजेरी या ठिकाणी लावण्यात आली आहे. ठाणे पालघर जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईत पहाटेपासूनच जोरदार पाऊस होतोय. याचा परिणाम हा मध्य रेल्वेवरती झालेला पाहायला मिळतोय. मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे या ठिकाणी उशिराने धावत आहेत. मुंबईमध्ये पहाटेपासून पावसाने हजेरी लावली. आता सखल भागांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय. ठाणे पालघर जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुंबईमध्ये जोरदार पाऊस होतोय आणि त्यामुळे आता या ठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. ठाणे पालघर जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी तेजस बोरघरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. तेजस, सकाळपासून आपण पाहतोय मुसळधार पाऊस मुंबईमध्ये होतोय. याचा परिणाम हा रेल्वे वाहतुकीवरती सुद्धा झालेला पाहायला मिळतोय. सध्याची काय परिस्थिती आहे?
अगदी मुंबईसह राज्यातील अनेक जिल्ह्यांना आज सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामध्ये मुंबई आहे, Pune आहे, ठाणे आहे, पालघर आहे, अशा अनेक जिल्ह्यांना आज सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जर मुंबईची जर आपण परिस्थिती पाहिली तर गेल्या दोन दिवसापासून मुंबईमध्ये अधूनमधून पाऊस हा सुरू होता, मात्र आज सकाळपासूनच पावसाची रिपरिप या ठिकाणी सुरू आहे. थोड्या वेळाने अगदी या ठिकाणी पाणी साचण्यास देखील सुरुवात होणार आहे. ज्या ठिकाणी मुंबईमध्ये अनेक हॉटस्पॉट आहेत, ज्या ठिकाणी पाणी साचतं त्या ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मात्र जर पाण्याचा जर हा निचरा झाला नाही तर अनेक ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच या ठिकाणी पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे पावसाचा जोर हा काहीसा आता वाढू लागलेला आहे. जर याचा जर पावसाचा पूर्णपणे मुंबईमधील जर आढावा घेतलेला झाला तर मग पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेवरती याचा परिणाम जाणवू लागलेला आहे. मध्य रेल्वेची जी वाहतूक आहे ती दहा ते पंधरा मिनिटांनी उशिरा धावते आहे, तर दुसरीकडे पश्चिम रेल्वेची देखील वाहतूक आहे ती दहा ते पंधरा मिनिटांनी उशिरा धावते आहे. मात्र असं काही मोठं काही विस्कळीत झाल्यासारखी घटना अजून तरी झालेली नाहीये. मात्र वेळेत जर आपण जर पाहिलं तर दोन्ही रेल्वे सेवा ही मध्य आणि पश्चिम रेल्वे सेवा ही उशिराने धावती आहे.
तेजस, रस्ते वाहतुकीवरती काही परिणाम झाला आहे का पावसाचा?
रस्ते वाहतुकीवरती आता सध्या तरी आपल्याला परिणाम झाला असं जाणवत नाहीये. मात्र जर पावसाचा जोर असाच राहिला तर शक्यता आहे रस्ते वाहतुकीवरती परिणाम होण्याची. त्यामध्ये अंधेरी सबवे आहे, दादरचा काही भाग आहे ज्या ठिकाणी पाणी भरतं आणि त्या पाण्यामुळे वाहतूक व्यवस्था ही विस्कळीत होते. मात्र सध्या हा पावसाचा जोर काहीसा सुरू आहे, वाढत जातोय आणि जर हा दिवसभर सुरू राहिला तर मग मुंबईचे जे काही अनेक भाग आहेत ज्या ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात होईल. आता काही भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे, मात्र त्यामुळे कोणत्याही प्रकारची वाहतूक विस्कळीत झालेली नाहीये. ज्या ठिकाणी पाणी साचतं, ज्यामध्ये अंधेरीचा उल्लेख मी केलेला आहे, त्या ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे, मात्र त्यामुळे वाहतूक व्यवस्था ही प्रभावित झालेली नाहीये. मुंबईसह आपण पुण्याचं देखील जर पाहिलं तर पुण्यात देखील भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. निंबज भागामध्ये देखील रेस्क्यू टीम त्या ठिकाणी दाखल झालेली आहे. तिथे देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे. तर आज ज्या अनेक जिल्ह्यांना जो
नक्कीच धन्यवाद तेजस आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.